एक हात मदतीचा, एक हात जाणीवांचा. वंचितांना आविष्कारच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यांची मदत. आविष्कार एज्युकेअर फाउंडेशनचा सातत्यपूर्ण उपक्रम. आता शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुदृढ असल्याने आपल्याला शैक्षणिक साहित्याची कमतरता भासत नाही. परंतु असे अनेक वंचित, गरजू, आदिवासी, अनाथ विद्यार्थी आहेत, त्यांना अपुऱ्या शैक्षणिक साहित्य आधारे शिक्षण घेताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. यासाठी अनेक आदिवासी पाड्यांवरील अनाथ आश्रमातील सर्वसाधारण परिसरातील विद्यार्थी शैक्षणिक साहित्यापासून वंचित असतात. या विद्यार्थ्यांना आपल्यासारखेच योग्य, सहज पद्धतीने शिक्षण घेता यावे, आवश्यक शैक्षणिक साहित्य यांच्याकडेही असावे, यासाठी आविष्कार एज्युकेशन फाउंडेशन एनजीओ प्रत्येक वर्षी या गरजूवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे काम करत असते. यासाठी आपल्यासारखे सहृदयी अनेक हात एकत्र येत असतात व आपापल्या परीने मदत करत असतात. असे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये व त्यांना पुरेसे शैक्षणिक साहित्य मिळावे, त्यांचे पावसापासून संरक्षण व्हावे, यासाठी यावर्षी आषाढी एकादशी निमित्त आविष्कार एज्युकेअर फाउंडेशन कल्याणच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा खामघर येथे शंभर शालेय गरजू विद्यार्थ्यांना छत्री, वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबर, शॉर्पनर, चित्रकला वही, रंगपेटी, खाऊ वाटप करण्यात आला. या उपक्रमात खामघरसह शेजारील तागवाडी, शिळंद, मानिवलीपाडा या शाळाही सहभागी झाल्या होत्या. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.